अय मित्रांनो, हे आलं बघा राधाताई. काय कामच करणार बिचारी, गारटले ते सारख्या घरात घुसून बसते नाही, मलाच मिठी मारते रे. काय करायचं काय नाही.
मी काय म्हणलं, आल्या आल्या काय करू लागू का? नका नका, आताच आलाय तुम्ही, घरात जाऊन बसा तुम्ही, गारटलाय. मग आता गारटलाय म्हणलं काय करायचं? मग मी बसली घरात जाऊन. मग म्हणलं आता लागली भाऊज एकटीच काम करायला.
हम्म.
मग म्हणलं करू लागा, वांग्यात भरू लागा का म्हणलं मसाला. तर मला म्हणतात बसा तुम्ही तिथं. आता मी काय बसायला आली का? घरातल्या माणसानं बसायचं असतं का?
नाही नाही, करू लागायचं असतं. हे बघा पूनमची भाऊजाई कशी करू लागते रे बघा बरं. सगळे वांग हे चिरून घेतलंय, टमॅटो चिरून घेतलंय बघा. हे मसाला सगळा आता पूर्ण होत आलेला आहे, अजून तर काय झाला नाही. आमच्या मॅडम फिरून आलेले दिसते रे. होय राधाताई, मला एक सांगा की मोठ्याने पूजेला बसते का बारक्याने पूजाने बसते?
काय मोठ्या ना.
आता जाव आमची काय म्हणते मी बसणार नाही, चालतंय का तुम्हाला? पटतंय का सांगा? मला तर पटत नाही. तुम्हाला पटत असलं मला सांगा तेवढं पटतंय म्हणून.
हा का, मी हाय पाहुणे हाय का नाही?
पाहुणे पण खरंय ते सांगा. तुम्ही तिच्यासारखे बोलायचं नाही, माझ्यासारखं बोलायचं.
मला दोघी सारख्याच आहे त्या.
तुम्हाला काय वाटतं?
मला तर वाटतं आता
नाही नाही, बारकीनं बसा आहे का नाही? मग काय मग काय नेमकं काय वाटतंय सांगा मला.
तसं नाही काय, पाहुणे दोघींना बसायचं तसं काय असतं त्यात, त्याचं काय असतं, दोघींना बसायचं
दोघीला का बसायचंय? थोरल्याचा मान का धाकल्याचा मान पहिल्यांदा?
असतो थोरल्याचाच, पण कसं असतं मिळून मिसळून घेतलेलं बसलेलं हे ते. मला तर
आव सवासनी कुठल्या सांगितले ते कुठल्या ठेवल्या ते ते सकट माहित नाही. मग मला म्हणते तो मोर होऊन करायचं, हिला दिलंय पुढं करून करू नका, सगळं करते तर मी करते काय स्वयंपाक करून गलती
आता माझ्यासारख्या पाहुण्या माणसानं काय बोलावं?
नाही. तुम्हाला पटतंय ते बोला आणि नाही पटत तर राहू द्या, पण चांगलंच बोला. माझ्यासारखी बी नाही त्यासारखी बी नाही. राहायचं कोणी मी आता केलं सांगा तेवढं.
टाक टोमॅटो.
हा टाकलं तेल होतं
आता मी काय बोलू, मला तर काहीच कळत नाही. आता जावा जावांच्या भांडणात मी एक एक दिवसात मी ह्यांचं नाव घेऊ का त्यांचं नाव घेऊ, मी कुणाचं नाव घेऊ?
बघा की तेल
माझं तर काय डोकं चालत नाही.
म्हणजे तुम्हाला कोणी वाटतंय निलेश दादांनी बसावं पूजाला आहे ना?
मला दोन्ही भाऊ सारखंच आहे. त्या तुम्ही जरी बसला तरी आनंद आहे आणि ती जरी बसली तरी आनंदच आहे.
म्हणजे तुम्ही सगळं नीट उत्तर देत नाही म्हणायचं माझ्यासारखं. हा
आता मला तर असला प्रश्न विचारलाय.
त्याचं उत्तर आलंच पाहिजे तरच बरं आहे माझ्याकडं. मी तुम्हाला का खुशान केलं का? केलं का?
नाही, दोघींना बी फोन नाही केलं.
मग
बरं मी काय करू लावू का?
काय नको, फक्त त्याचंच उत्तर द्या मला.
अगोदर तुम्ही बसा, पुन्हा ती बसते.
बसलं तर एक जणांनीच बसायचं, नाही दोघा दोघांना नाही बसायचं. पाकल्यात करते का इकडं?
पातेल्यात नाही ते गा बाहेर पण पातेलं आहे का वहिनी, ती आणून भाजी करा.
अहो पुरत्या एवढे किती लोक आलेत?
आता विचारा की ह्यात पुरते का म्हणते ती. मग ही शानी वाटते हिला, आम्ही येडं दिसतोय हिला.
असू द्या ताई.
काय असू द्या, तुमची भाऊजाई कशी बोलते आल्यापासून बघताय की.
अहो तुम्ही बी माझ्याच आहेत आणि त्या बी माझ्याच आहेत.
अहो मी हाय तुमच्या, पण ती कशी बोलते तुम्हाला दिसतं काय? चांगलं कळतं.
हे असं का पाण्यात ठेवलेलं आहे ना तुम्ही टोमॅटो?
हम्म? काय? हो
मग मी फक्त टोमॅटो नाही टाकणार.
हा, मग टोमॅटो टाकायचं. वांगे आज दिसतं ना कशाची भाजी आहे?
नाही, ह्याच्यात कशाची भाजी?
टोमॅटो टाकलंय त्यात, परतून दे चांगलं घातलं पाहिजे की नंदासनी, नाही ननंद म्हणणार चांगलं घातलं नाही मला.
माझ्या भाऊजाईला आणला ना फॅन, फॅन खाली जरा डोकं शांत होईल, गार होईल.
नाही नाही, बारका भाऊजाईला आणला असेल, मला आणताय बी तुम्ही.
तुम्ही काय हवा घेणार नाही का त्याची? दोघींसाठी आणलाय त्यांनी.
दोघींसाठी
आणला हॉलमध्ये लावायचा, हॉलमध्ये लावायचा आणि बंग बंग बंग
काय मला बसून दे नाही हॉलमध्ये बस बनताय. हं?
बाहेर वाट्यावर लावायचा व्हरांड्यात पत्र्यात.
ही ही माझ्या माझ्या खोलीत लावायचं असेल तर आणा.
बया दोन आणला तर परवडलं असतं. एखादं काय भांडणाचं मुळच आहे.
ते तुम्हाला पटत असलं तर तुम्ही करा, नसलं पटत तर राहू द्या, शांत राहा आणि मला बी शांत ठेवा. कारण माझं आज सकाळपासून टकोरले पेटले.
तांदूळ बिंदूळ काय निवडू का?
होय होय, गॅस बारीक केला का?
कुठे
निवडायचं ते बाहेर येते वरती तांदूळ आणावं लागतोय.
कशात आहे तांदूळ?
थांबा जरा दोन मिनिटं. नाही विचारा मॅडम माहिती आहे की मॅडमला विचारा कुठं आहे तांदूळ म्हणा. मॅडम पुढं पण आहे की तांदूळ दे म्हणा.
टाकू का मीठ मसाले म्हणजे टमाटर मऊ होईल.
हा लय पण टाकू नका, थोडं टाका. कपडे करू इथं.
थोडं टाकू ना?
हा टाका, पिशवी घ्या.
ए मी हाय बाहेर तांदूळ निवडते.
हो हो हाय.
थोडं थोडं टाकते सगळं त्याच्यातलं आहे ना.
हा माझं कसं टाकायचं थोडं असा वडा की जरा मोहर मग दिसतंय, नाही वर वर थोबड करून बघावं लागतंय.
अहो मला दिसतंय ताई.
मला माझी उंची बारकी आहे की काय करायचं. हळद लय टाकू नका, मी हळद टाकली नाही ह्यात.
आता टमाटो आणि ह्याच्याने मऊ होईल ना जरा.
हम्म.
हळद मीठ आणि मसाला बी टाका की ह्याच्यात दिसतोय.
नाही नाही, आधी थोडं टमाटर टोस्ट द्या.
झाल्यावर टाक का ग?
हम्म. टमाटर परतून दे चांगलं, आता तर हे व्हायला लागलं.
होतंय गिर आता.
हम्म, गिर व्हायचं.
येऊ का मग मी फेरफटका मारून?
या जा जा या जा. कसं तास आहे आपलं भाजी. दुसऱ्याच्या हातची मला खाऊ वाटत नाही व. दुसऱ्याची माझ्या जावाच्या बघता खरं मी दुसऱ्याची मस्त चांगली खाते. तिथं इकडं पाणी तर तिकडे ही लसूण मी बरं जावा. एवढं लसूण ठेवलाय बघा सोलून हो. अजून ह्याची फोडणी खोबरं चिरायचं आहे, बारीक करायचं आहे, सूत बडीशेप बारीक करून ठेवायचं, सकाळ उरकतंय काम, नाहीतर उरकत नाही मग काम. काम उरकायसाठी आताच करून ठेवावं लागतं, नाहीतर लय अवघड आहे. झालं का?
आता शिर काढायला लागलं.
काढायला लागलाय. काढा काढा कणा कणा, नाही कधी व्हायचं पाणी उकळतंय. मी इथं भाजीलाच बसली. अजून दूध काढायचे, नवऱ्याचं दूध होतं एकट्याला काढायला रे. ही राधाताईने केळं आणले ते बघा, सगळी केळच केळं केळच केळं झाले ते घरादारात. तांबट पावसाळा उशीरच लागतो. बसा जावा बाहेर जावा, हो ना, जाऊ बाहेर. सगळं काम करायचं म्हणलं की मोर होऊन करायचं, स्वयंपाकाला म्हणजे बाहेर नाही काय हो. इकडं गाडी तिकडं गाडी तिकडं मीच करते म्हणून आहे. म्हणजे कशाचं काम करते, तुला दावते की ये म्हणा कशाचं काम करते. कापडं धुतली, भांडी घासली, पाहुणे आले तसली जेवाय वाढलं, जनावराचं बघितलं, मसरासनी पाणी पाजलं, पिंडी चारल्या, वैरण कापून आणली, वैरण टाकली, रेडकं बदालली, सगळं काम केलंय. फक्त अजून दोन दिवस, आजचं न उद्याचं. आणि परवा दिवशी मनसराला तर करणार नाही तर ही तर हाय तिथंच फेकणार. काय करायचं मला? मला कोणाचं घेणं देणं नाही. काय असं नाही बघा.